प्रभू श्रीरामांना किडनॅप केलंय किंवा अयोध्येतला रामजन्मभूमीचा उत्सव हा एका पक्षाचा इव्हेंट आहे, अशा पद्धतीची वैफल्यग्रस्त विधानं करून रोज संजय राऊत हे रामलल्लांचा अपमान करत आहे. सगळी भारताची जनता आनंदी आहे की रामलल्ला अयोध्येत विराजमान होत आहे, पण केवळ आपल्या घटनाबाह्य पक्षप्रमुखांना निमंत्रण नाही म्हणून संजय डाऊटांच्या पोटात इतकं जळजळतंय, इतकं मळमळतंय की ते प्रत्यक्ष परमेश्वराचा अपमान करतायत. संजय राऊत, आपण मानसिक संतुलन हरवल्यासारख्या आपल्या भूमिका आणि आपलं वायफळ बोलणं बंद करावं, अन्यथा भारतातले रामभक्त शांत बसणार नाहीत. निमंत्रण आलं नाही म्हणून मानापमानाचं नाट्य रंगवायला उद्धव ठाकरे हे प्रभू श्रीरामापेक्षा मोठे झालेत का? कोणत्याही धार्मिक हिंदूंना मंदिरात जाण्यासाठी कुठल्याच निमंत्रणाची गरज नसते. 500 वर्षाच्या संघर्षानंतर जिथे रामलल्ला अयोध्येत विराजमान होत आहे, तिथं फक्त स्वतःला निमंत्रण नाही म्हणून रुसणारे उद्धट वाकरे, तुमचा इगो हा परमेश्वरापेक्षाही मोठा झालाय का? आणि जर तुम्हाला रुसायचंच असेल तर आपण आपले सुपुत्र आदित्य वाकरेंच्या लग्नात खुशाल रुसावं. इथे समस्त भारताची जनता आनंदात असताना त्यात मिठाचा खडा टाकू नये.